हा, गुरुदेव दत्त दादा.
श्री गुरुदेव बोला ना.
हा दादा, अं, म्हणजे मध्ये दानचं पण जबरदस्त असर आहे दादा.
हो हो हो, दीपदान ताकद जबरदस्त आहे.
आई शपथ, मी तुम्हाला कसं सांगू आता, मी शब्दात सांगू शकत नाही. मी पहिला दीपदान केलो काय पहिल्या दिवशी, तर मला भयंकर त्रास त्या दिवशी त्रास झाला.
बरं.
मग मी तुम्हाला म्हणलं ना बंद करू का दादा हे. काय हा, तुम्ही म्हणले नका बंद करू, चालू ठेवा.
हा. बरोबर.
मग परत तुमचा मग ते पहिल्या दिवशी मला झाला त्रास, पण नंतर जसं जसं मी दीपदान करू लागलो, एक असं विलक्षण अशी एक अं, असं म्हणजे एक विलक्षण समाधान आणि विलक्षण असं एक प्रकारचं स्व- हा शक्ती अशी आपल्याला साथ द्यायला आणि आपल्या शरीराला एकदम असं एक प्रकारचं एक अं, असं शीतलता काय शीतलता शीतलता मिळायला लागली शरीराला एक प्रकारची.
हो. शक्ती. बरोबर. बरोबर. ही दीप
ते मला मी एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स केलं दादा. आणि परवाचं सांगतो, परवा ज्यावेळेस आता मी दहा ते बारा दिवस झालं कंटिन्यू चालू आहे माझं दीपदान, पंधरा दिवस झाले.
बर बरोबर.
तर अं, काल परवा ज्यावेळेस मी दीपदान केलं त्यावेळेस मला रात्री स्वप्न पडलं.
काय?
त्या स्वप्नामध्ये मला ते दिसलं काय, ते दिसलं आणि ते भयंकर असं म्हणजे भीत ते घाबरलं होतं ते भयंकर काय.
बरोबर बरोबर. <laughs> ती शक्ती घाबरली होती.
हा, घाबर घाबरलं होतं ते आणि ते खिकी खिकी हसलं थोडा वेळ काय, घाबरलं आणि ते निघून जायच्या तयारीत दिसायला लागले आता पूर्ण पूर्ण.
हा हा. बरोबर बरोबर.
पण हा, पण ते मला वाटतं ते त्रास निघता वेळेस देतं काय की बहुतेक, है ना.
<laughs> हो हो, ते सगळं हाडा हाडामधून, रक्ता रक्तामधून, नसा नसामधून निघतं ते. आणि ही दीप बोला बोला.
आई शपथ, म्हणजे ते तेवढं पसरलेलं असतं बॉडीमध्ये.
हो हो, पूर्ण कब्जा करतं ना ते. हे लोक आता जे एकदम मग तुमची बॉडी मुवमेंट का हलते, डोकं का हलतं, हातपाय का हलतात, तोंडामधून आवाज का येतात वेगवेगळे?
अरे रे रे. हा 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 हा.
कारण हे हाडा हाडामध्ये, रक्ता रक्ता, नसा नसामध्ये पूर्ण भिनलेलं असतं. म्हणजे आपल्या पूर्ण शरीरावर कब्जा केलेली असते. याचा सखोल अभ्यास, याचा खोल अभ्यास फक्त आम्हीच म्हणजे मीच केलेला आहे.
अरे रे रे.
भूतप्रेत बद्दल अजूनपर्यंत कोणालाच माहित नाही दादा भूतप्रेत काय असतं.
दादा खरं ना, तुम्हाला साष्टांग दंडवत दादा, खरं शपथ सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये जर एक सत्य मी कुठं बघितलं असेल जन्मल्यापासून, तर सत्य मी तुमच्या ठिकाणी बघितलं बघा.
<laughs> नाही नाही. बरोबर.
कारण आतापर्यंतचे लोक एवढे ढोंगी आणि अतिशय तोतांड काय
खरंच आहे दादा. बर बरोबर आहे ना.
काय त्याचा व्यवस्थित इलाज नाही काय नाही, पण दादा ते निघाला ते जसं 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 मला ते जाणवायला लागले हो दादा ते काय.
बरोबर. आणि ही जे तुम्ही दीपदान विधी जे करताय ना, ही एकमेव दीपदान विधी जी तुम्ही करताय, हा एकमेव दीपदान विधी फक्त आमच्याच धामला आहे.
हा, काय काय हा.
बाकी कोणालाच नाही, बाकी कोणाचकडे नाही.
अच्छा.
कुठे कुठेही जा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या अं, तुम्ही जगाभरात मध्ये जा, ही दीपदान विधी तुम्हाला कुठे सापडणार नाही. ही फक्त आमच्या धाममध्ये भेटेल. आणि जर आमची कोणी हा आणि जर कोणी आमची कॉपी करेल तो त्याचं त्याचं लक लाभो त्याला.
अरे बाप.
पण आमच्याकडून जी दीपदान विधी तुम्हाला मिळेल ही पूर्णपणे एकदम सुरक्षित आहे, आमच्या मंत्राने सुरक्षित आहे, आमच्या शक्तीने सुरक्षित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अरे
आणि आमच्या म- दैविक ऊर्जेने सुरक्षित आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचते आणि त्या अदृश्य शक्तीला पूर्णपणे नष्ट करते.
अरे बाप.
कोणी उठसूट आज उद्या जर कोणी उठसूट कॉपी करायला लागलं त्याच्यात कोणालाही लाभ मिळणार नाही. फक्त इच्छापूर्ती धाम अधिकृत असं चॅनल आहे किंवा अधिकृत अशी संस्था आहे जी तुम्हाला या सगळ्या संकटातून बाहेर काढते.
हा हा. अरे बापरे दादा, खरंच मानलो बरं का.
<laughs> अभ्यास केला आम्ही याच्यात सगळा.
आणि दादा खरंच खरंच तुमचं जबरदस्त रिसर्च आहे आणि जबरदस्त ह्याच्यावर तुमची कमांड आहे बरं का, ह्या अ, अघोरी शक्तीवर बरं का. त्यामध्ये काय दुमत नाही, दुमत नाही.
हो हो हो.
पण दादा आता हे सगळं जे शरीरामध्ये तुमच्या मनाप्रमाणे जे पसरलेलं असते ते निघायला थोडा वेळ लागणारच आहे त्यात, आहे का नाही?
वेळ जातो, वेळ जातो त्याला, कारण त्याने तेवढा वर्ष घेतलं असतं तुमच्या शरीरात घुसायला.
हा
तेवढा वेळ हळूहळू डोकं दुखणार, हळूहळू पोट दुखणार, हळूहळू बॉडी दुखणार. सुरुवातीची सिम्पटम सांगतो मी, सुरुवातीचे सिम्पटम फर्स्ट डे पासून जेव्हा प्रेत आपल्या शरीरामध्ये एंटर होतं ना, तेव्हा ते सुरुवातीला पोट दुखणार, डोकं दुखणार, शरीर गरम करणार, चिडचिड होणार, हे सुरुवातीचे लक्षण आहे.
हा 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 हा.
मग अचानक असं आजारी पाडणार की अक्षरशः हॉस्पिटलमध्येच व्यक्ती ऍडमिट होणार.
अरे बाप रे बाप.
<laughs> हे सुरुवातीचे लक्षण.
बर बरं दादा, एक क्वेश्चन आहे की हे मला कधी एंटर झालं हो? म्हणजे तुम्ही एक मला सांगता का कधी कधी झालं?
बघा या गोष्टी आता जे झालं ते झालं.
नाही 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 कुणी केलं मला ह्याच्याशी देणं घेणं नाही, फक्त मला वर्ष सांगा की बुवा हे किती वर्षात.
बघा शरीर शरीरावर तुमच्या शरीरावर हा जो कब्जा जो केला आहे ना, तुमच्या अनुभवावरून जर बघ पाहिलं मी किंवा तुम्ही आमच्याकडे आलात, जेव्हा मी तुमची केस सॉल्व्ह करायला सुरुवात केली ना, तर साधारण मला आठ ते बारा वर्षापासून हे जाणवलं होतं.
हा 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 हा. आठ ते बारा वर्ष ना?
हो.
You are right sir, you are right दादा, you R right.
<laughs> आठ ते बारा वर्षापासून.
कारण तुम्हाला तुम्हाला सांगतो दादा, हे कुणी केलं आता तुम्हाला तर माहित आहे, पण मी सांगतो आता.
नाही, सांगू नका, नका सांगूच नका मला पण.
ऐका. नाही नाही ऐका दादा, नाही नाही दादा, तुम्ही जबरदस्त ॲक्युरेसी असलेली व्यक्ती आहे.
हं,
ऐका, मी ज्या वेळेस इंजिनिअरिंगला होतो शिकायला, म्हणजे बारा वर्षाखाली,
हा, हो, हा, बरोबर.
त्यावेळेस माझ्या भा त्यात तुम्हाला म्हणजे तुम्हाला आम्ही सांगणं म्हणजे काय विषयच नाही त्यात दादा.
आम्ही
पण मी एक डिटरमाइन केलं की बाबा एकदा विचारावं दादांना की, कारण माझ्या मनात तो प्रश्न घोळतच होता की हिनच केलेला आहे शंभर टक्के काय.
अ,
पण फक्त मग मी ड्युरेशन विचार, कारण बारा वर्षात त्यांचा आमचा संपर्क नाही नंतर.
बरोबर. <laughs> बरोबर.
हा, हे तुम्ही करेक्ट आहे. मग त्यानं त्यावेळेस ते केलेलं ते तेव्हा एंटर केलं का त्यानं माझ्या शरीरात?
हो, बरोबर.
म्हणजे एवढ्या वर्ष त्यानं माझ्या शरीरामध्ये भिनलेला आहे, आहे का नाही?
भिनलेलं भिनलेलं आहे. आणि तुमचे आयुष्यच खराब झालं ना, तुमची फॅमिली डिस्टर्ब झाली, बायका पोरांचं सुख मिळालं नाही, आई वडिलांचं सुख मिळालं नाही, समाजाचं सुख मिळालं नाही, तुम्हाला काय पाहिजे?
आई शपथ. अहो दादा, दादा तुम्ही मला खरंच अगोदर भेटलो असताना माझं लय आयुष्याचं भर भलं झालं दादा.
<laughs> काय नाही, काय नाही.
तुम्ही किती वर्षापासून आहे, किती वर्षापासून आहे सुरू आहे दादा तुमचं?
मा- मला सोळा सतरा वर्ष झाले.
मग तुम्ही त्यावेळेस ऍडव्हर्टाईज केली नव्हती काय की बाबा?
नाही नाही नाही, मी मी सो मी एका व्यक्तीचं नाव नाही घेत.
पण आम्ही सोबत काम केलेलं कोल्हापूरला आणि सोबत मी लोकांपर्यंत सेवा पोहोचवली. पण कालांतराने आमचे काही वैचारिक मतभेद झाले आणि त्यापासून मी लांब झालो आणि मी माझं वेगळं धाम मी ओपन केलं, सुरुवात केलं.
हा हा तुम्ही वा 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 दादा मस्त. आणि दादा हे जर तुमच्यासारखा माणूस जर व्यक्ती भेटले नसते आम्हाला तर आमचं काय खरं नव्हतं पुढचं. हा,
खरंय खरंय खरंय. <laughs>
खरंच खरं नव्हतं, कारण ते तिथपर्यंत आणलं होतं त्यानं रेटत. हा
हो बरोबर बरोबर. आणलं तुम्हाला, कारण हे तोंडातून आवाज येणे, हात वेडे वाकडे होणे सहज नाही होत दादा.
बरं, हे दहा दहा बारा बारा वर्षानंतर होतं हे, आहे का नाही?
हो हो, तेव्हाच होतंय.
आई शपथ, तोवर ते काय करत नाही, आहे का नाही?
तोपर्यंत काहीच नाही करत, फॅमिली डिस्टर्ब करणार.
हा हा हा, नाही ह्या मागच्या दहा बारा वर्षात मला थोडं थोडं जाणवत होतं ना तुम्ही म्हणल्यासारखे सिम्पटम.
हो.
शरीर दुखणे, थकवा थकावट होणे, डोकं दुखणे, हे मला सात आठ दहा वर्षापासून चालू आहे थोडं थोडं, आता नाही तुम्ही म्हणल्यासारखं.
हम्म.
पण त्याचं ते जास्त झाल्यावर मला ते हे झालं ना.
बरोबर बरोबर.
बरं दादा, मी काय म्हणतो, दीपदान मी कंटिन्यू करू का सहा सात महिने?
कंटिन्यू कंटिन्यू करत राहा. सहा सात महिने उलट जास्त झालं ते, पण तरी काय अडचण नाही, तरी करा करत राहा तुम्ही.
हा नाही नाही, सहा सात महिने करू का म्हणलं मला, कारण त्यामध्ये लाभ मिळायला लागलाय भरपूर.
मग मग करा करा करा.
हा, काय अडचण नाही.
दीपदानची विधी अशी आहे आमची, म्हणजे माझ्या धामची आहे. मी साक्षात, मी आता काय सांगू, मी माझ्या तोंडाने माझी स्वतःची स्तुती करत नाही, पण साक्षात आम्ही दैविक ऊर्जेने, दैविक शक्तीने किंवा दैविक आशीर्वादाने दीप दीपदान विधी आम्ही ग्रहण केली आहे आणि लिखित स्वरूपात तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आम्ही.
हा अरे बाप. दादा खरं तुम्ही देव आहे बघा पृथ्वीवरले, खरंच.
<laughs> नाही नाही, आम्हाला काय मुळीच देव बनायची काही इच्छा नाही यावर.
खरंच बघा. मी मी नाही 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 देव म्हणत नाही, पण देव दूत तरी आहात तुम्ही खरंच.
<laughs> हा, देवाच्या सेवेकरी म्हणा, देवाचा सेवेकरी म्हणू शकतात.
नाही, देवाच्या सेवेत नाही, तुम्ही देवाचे दूत आहे तुम्ही दादा. लोक समाजामध्ये एवढे फसवा लागलेत आणि खरंच एवढं रिअल आणि हंड्रेड पर्सेंट ट्रू माणूस भेटणं म्हणजे सोपं नाही.
<laughs>
हा या
हा माझा स्वतःचा वैयक्तिक अभ्यास आहे दादा. हा मी अभ्यास केलेला आहे, माझी स्वतःची खोज आहे याच्यामध्ये, खोज मी संशोधन केलं आहे.
शपथ मानलो बाबा खरंच. ज्याला रिअल डायग्नोसिस म्हणजे डॉक्टर योग्य पद्धतीनं जसं ऑपरेशन करतं, ट्रीटमेंट देतात, ती पद्धत आहे तुमच्याकडे ह्या ह्या गोष्टीवर, ह्या गोष्टीवर.
तीच पद्धत सेम, हा सेम. असं काही वायफळ वायफळ लोकांना सांगून माते फिरून आयुष्य बर्बाद करून काय अर्थ नाही कोणाचा.
हा तुम्हाला अहो मी दादा एक दैवी तर बघितलंच बघितलं, पण एक देवऋषी पण बघितला होता. तुम्हाला काय जाणं माहितच झालं असेल ते. हा आहे ना, खरं सांगा, माहित झालं ना तुम्हाला?
<laughs> बरोबर. सगळ्या गोष्टी समजतात आम्हाला, पण आम्ही बोलत नाही. का बोलत नाही?
तुम्ही
ज्याच्याने तुमचं लोकांचं मन दुखेल की नाही बाबा या असं.
अहो त्याच्याकडे पण बघितलं, त्यानं नाही नाही ते काय काय सांगितलं मला, काय काय पैसे पण माझ्याकडनं घेतले, काय सांगायचं, जाऊ दे आता.
काढण्यात अर्थ नाही. शेवटी कसं असतंय, आयुष्यात एखादी चांगली गोष्ट जर मिळवायची असेल तर तुम्हाला बऱ्याचशा अपयशातून, बऱ्याचशा संकटातून गेल्यानंतरच ती चांगली गोष्ट मिळते, है ना दादा?
बरोबर बरोबर. माझा माझा एकच संकल्प आहे, माझा एकच अं, मी शपथच घेतली, मी देवासमोरच बसलो आजही, आताही तुमच्या समोर बोलत असताना, माझा कुठलाही भाऊ, माझी कुठलीही बहीण, हिचं आयुष्य मी मंदिरात जाऊच देणार नाही.
तर हा हा हा
जे मंदिरामध्ये डोकं हलवते, गंगापूरला जाते, ठिकठिकाणी जाते, गंगापूरला जाणार, ठिकठिकाणी जाणार, तो ढोल वाजणार, ढोल वाजल्यावरती डोकं हलवणार, तो मुलगा डोका हलवणार, त्याचं आयुष्य असं मी वाया जाऊच देणार नाही.
हा हा. Correct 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 दादा.
मी शपथच घेतली, माझं संपूर्ण आयुष्य मी अर्पण करून दिलंय त्या लोकांसाठी की नाही माझं कुठल्याही भाऊ बहिणीचं आयुष्य मी जाऊच देणार ना, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे दादा.
करेक्ट करेक्ट.
येऊन जाऊन येऊन जाऊन देव ऋषींच्या नादी लागून येऊन जाऊन येऊन जाऊन या सगळ्या गोष्टी करून कोणी काय सांगितलं, कोणी काय सांगितलं, हे उपाय करत बसायचे.
खरंय खरंय खरंय. खरंय खरंय.
पाच पाच दहा दहा वर्ष वाया घालायचे आणि तरी हातामध्ये निराशाच येते, हातात काहीच लागत नाही.
काय नाही काय नाही दादा, मेले लोक बरेचसे मेले.
तर ही माझी शपथ आहे, माझी भाऊ आणि माझा कुठलाही बहीण, मी त्यांचं डोकं हालूच द्यायचं नाही मला.
ते काय हा. वा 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 दादा, खरंच फार मोठं स- सामाजिक कार्य आहे दादा हे, बरं का.
हम्म, हे शपथच आहे माझी.
आणि हो, जसं आम्ही लहान असताना शक्तिमान बघत होतो, त्या शक्तिमान मध्ये तो शक्तिमानाचा जो जन्म झालेला असतो ना, तो वाईट गोष्टीशी लढण्यासाठी काय, तसे तुम्ही आमच्यासाठी शक्तिमान आहे दादा.
<laughs> लढण्यासाठी असतं.
काय आमच्यासारख्या नाही नाही, ऐका, मी स्तुती म्हणजे काय तुम्हाला हे करत नाही, पण रियालिटी ते रियालिटी.
<laughs> असं काय म्हणू नका.
आमच्यासारखे रांजले गांजलेले लोक जे आम्हाला काय कळतं हो यातलं दादा? हा?
खरं ना, खरं ना, एवढं सगळं करून.
ठीक आहे, आम्ही पोलीस आ- ऐका, आम्ही सरकारी नोकरदार असलो काय आणि आम्ही कुठले डॉक्टर असलो काय आणि कुठले कलेक्टर असलो काय, आम्हाला काय कळतं ह्यातलं?
बोला ना बोला.
हा हा कार्यक्रम व्यवस्थित लावून दिला जातो आमच्यासारख्या लोकांचा कुठेही बघून.
हे काय नाही कळत, खरं ना, खरं ना. <laughs> खरं ना, खरं
हा, पद्धतशीर त्याला माणसातून उठवलं जातं, त्यानं काय करणार त्या माणसानं सांगा.
खरं ना, अगदी खरं आहे.
तो मला सांगा, आम्ही एक- आणखी एखादी परीक्षा देऊन आणखी एखादी नोकरी मिळवू शकतो, पण ह्या गोष्टी आम्ही करू शकत नाही दादा.
नाही करू शकत, नाही करू शकत.
त्या त्यासारखे तुमच्यासारखे रिअल लोकच लागतात त्याला. आणि मला वाटत नाही ह्या महाराष्ट्रामध्ये तर बाबा तुमच्यासारखा असा रिअल आणि करेक्ट माणूस असेल म्हणून मला तरी मा- म- म्हणजे माहित नाही बाबा.
खरं नाही. नाही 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 आहे, खरं आहे ते तुमचे मोठा पण आहे, तुम्ही माणसं स्तुती करतायत, पण मला काही कुठल्याही नावाची आवश्यकता नाहीये.
मा-
माझं समाजात माझं नाव लौकिक व्हावं अशी माझी मुळी इच्छा नाहीये. पण नाही, हाताच्या बोटा एवढे लोक तरी मला बरे करायचे आहेत, चांगले करायचे आहेत, त्यांचे आशीर्वाद घ्यायचा मला, त्यांच्या बदुआ मुळीच घ्यायच्या नाही.
सगळ्यात मोठी गोष्ट आहे दादा हे.
जे लोक, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या भावा बहिणींना मी चांगलं करतो ना, जे माझ्या डोक्यावर हात फिरवतात, माझ्या डोक्यावर हात ठेवतात, दादा माझं आयुष्य तुम्हाला लागून जावं पण तुम्ही हे काम करतच राहा. अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येतं की काय आशीर्वाद मिळाला आपल्याला, माझं आयुष्य तुम्हाला लागून जावं, असे बाया, असे महिला आणि असे पुरुष मला दादा सांगतात.
हो ना. अहो दादा, ते डायरेक्टली आशीर्वाद देतात, पण आमच्यासारख्याची इनडायरेक्ट आशीर्वाद तुम्हाला मिळालेले आहेत. विचार करा, ह्याच्यापेक्षा मोठं काय.
<laughs> ते ना नाही, ते तर आहे, ते तर आहे, तुमचा आशीर्वाद तर मिळणारच मला, पण
हा, मग आज विचार करा, आज आम्ही सुखा समाधानाने नोकऱ्या करू लागलो, सुखा समाधानाने बायका लेकरात राहू लागलो, आमच्या प्रपंचामध्ये राहू लागलो. ह्याच्यापेक्षा आम्ही दुवा दुवा कोणाला देणार आहे की बाबा ह्या व्यक्तीनं आम्हाला दुरुस्त केलं म्हणूनच देणार आहे ना.
बरोबर, खरं खरं ना.
हा, मग
आणि एवढं सगळं काम करत असताना तरी समाजाच्या नाण्याच्या कशा दोन बाजू असतात, तसं हे का कार्य करत असताना आम्हाला दुसरी गोष्ट सुद्धा सांभाळावी लागते. काही आमचे विरोधक आहे तेही आम्हाला त्रास देतात.
असतात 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 ते शंभर टक्के असतात.
<laughs> आमचे आमचे पाय खेचतात,
बदनामी करा, बदनामी करायला बघणार, काही आपलं माया चुकीची माहिती समाजात प- पसरवायला बघणार.
पाय खेचतात त्रास होणार, काय करणार
खूप खूप गोष्टी आहेत दादा, खूप गोष्टी आहेत. देवाला सोडलं नाही तर आपण माणसं घेऊ दादा.
असं ना.
देवाला.
अक्षरशः खूप लांबून लांबून लोक आले, काही काही क्षेत्रांमध्ये, काही काही धाममध्ये त्या लोकांनी काम केलेलं आणि आमच्याकडे आले आणि ते आम्हाला त्यांची वस्तुस्थिती सांगितली, दादा अशा अशा काही क्षेत्रांमध्ये किंवा अशा अशा धाम काही काही अशा संस्थेमध्ये एवढे जबरदस्त काम होतात दादा, एकदम वायफळ नुसती लूट चालली, नुसती लूट, मंदिरं बांधायची, जमिनी घ्यायची, दुकानं टाकायची, नुसती लूट चालली म्हणे दादा.
हा, बरोबर आहे. लोट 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 लोट. नाही नाही, लोट. नाही नाही, माझं तर ना लय डोक्यात बसलेत बघा ते, शपथ सांगतो तुम्हाला मी.
<laughs> तर ते
त्यांच्याबद्दल ना एवढं मला एवढं विचित्र वाटतंय ना, अरे तुम्ही देवाचं दत्तगुरु महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवता रे, काय तुम्ही माणसं,
अहो आज एक लाख रुपये घेतात ते, एक लाख रुपये तुमची शक्ती काढून देतो आणि एक लाख रुपये द्या आम्हाला.
काय माणसं काय. अहो ते अंगात तर ते ना कुणी बी मदत महाराजची आरती लावली तर लोक नसते, त्याच्यात काय विशेष काय हा, विशेष काय आहे त्यामध्ये?
मग त्याच्यात काय विषय?
ती शक्ती काय करते, ती देवाच्या नावाला घाबरून नाचायला चालू करते.
हो तसंच होणार.
बस त्याच्या त्याच्यापेक्षा तुम
आठ पंधरा दिवस चांगलं वाटतं आणि त्याच्यानंतर परत त्रास व्हायला सुरू होतो.
त्रास चालू व्हायला सुरू.
श्री गुरु.
ओके ओके, गुरुदेव दत्त दादा.